आजादी का अमृत महोत्सव.
श्रोते हो नमस्कार. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळातील वृत्तपत्राची स्थित्यंतरं आजतागायत कशी होत गेली ते आपण ऐकणार आहोत. या संदर्भात श्रीयुत प्रशांत सातपुते, जिल्हा माहिती अधिकारी सिंधुदुर्ग यांच्याशी श्रीपाद कहाळेकर यांनी केलेली बातचीत आम्ही प्रसारित करत आहोत.
स्वतंत्रते स्वामिनी सुयशदायिनी, महन्मङ्गले कोटिकराचे प्रणाम तव चरणी, प्रणाम तव चरणी.
श्रोते हो नमस्कार. गाथा स्वातंत्र्याची या मालेमध्ये आपण स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळामध्ये देशामध्ये विविध क्षेत्रामध्ये झालेल्या प्रगतीचा आढावा घेत असतो. आज आपण वृत्तपत्राची वाटचाल या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. यासाठी आम्ही खास आमंत्रित केलंय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हा माहिती अधिकारी श्रीयुत प्रशांत सातपुते यांना. सातपुते साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला हे सांगा की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये भारतीय वृत्तपत्राची सुरुवात कशी झाली?
आपणा सर्वांना माहीतच आहे, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं ही काळाची गरज होती. काही क्रांतिकारक देशासाठी जे काही लढणारे थोर व्यक्ती होत्या त्यांना एक गुप्त संदेश पोचवण्याची एक यंत्रणा त्यावेळेला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये कार्यरत होती. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सर्वांनी चळवळीत योगदान द्यावे, त्याचा प्रचार प्रसिद्धी व्हावी अशी एक चळवळ त्यावेळेला राबवण्यात येत होती. आणि सर्वांचा उद्देश एकच होता की स्वातंत्र्य मिळवणं. त्यासाठी मग वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या काही संघटना होत्या त्या आपल्या पद्धतीनं त्याचा प्रचार प्रसार, त्या बातम्या या चळवळीतल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोचवत असत. ह्या अगदी काही वेळेला गुप्तपणे चालायच्या, काही वेळेला भित्तीपत्रकं असतील, छुपे संदेश असतील, फळ्यावर सं सूचना लिहिणं असतील, म्हणजे अशी ती वेगवेगळ्या पद्धतीचे मार्ग अवलंबत होते. त्याच्यामध्ये एक मला आजही आठवतं की साताऱ्यामध्ये अगदी फार पूर्वी पोवई नाक्याच्या ठिकाणी फळ्यावर बातम्या लिहिल्या जात असत. म्हणजे हा एक त्यातलाच एक भाग म्हणता येईल. आणि स्वातंत्र्य मिळवण्याचा हा पहिल्यांदा उद्देश डोळ्यासमोर ठेवून खऱ्या अर्थानं वृत्तपत्राची एक वाटचाल झाली असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्यातूनच मग अठराशे बत्तीसला मराठी वृत्तपत्र दर्पण आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरुवात केली आहे. त्यापूर्वीही काही वृत्तपत्र अस्तित्वात होती, परंतु त्या वृत्तपत्राचा मालक, संपादक, प्रकाशक, मुद्रक याचा काही मागमूस म्हणा किंवा कोण होतं हे समजत नसल्यामुळं अद्याप मराठी पत्रकारितेचा सन्मान हा बाळशास्त्री जांभेकरांकडे जातो. अशा रीतीने वृत्तपत्राची खरी वाटचाल सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
मग त्या काळामध्ये विविध भागातून बातम्या मिळवणं आणि प्रकाशित करणं हे कशा पद्धतीनं चालत असे?
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये साहजिकच क्रांतिकारक आणि त्या चळवळीशी निगडीत असणारे काही आपले चळवळीतले कार्यकर्ते होते, त्या बातम्या पोचवायचे, मिळवायचे आणि त्या पद्धतीनं आपल्याला ती वर्तमानपत्र आपल्याला ती पाहायला मिळतात.
स्वातंत्र्य चळवळीमध्ये मराठी वृत्तपत्रामध्ये अतिशय मोलाची भूमिका बजावणारे केसरी आणि मराठा वृत्तपत्राच्या कार्यशैलीबद्दल थोडक्यात सांगाल?
केसरी असेल, मराठा असेल किंवा काळ असेल किंवा तत्सम त्यावेळची जी काही ज्ञानावर आधारित ज्ञानोदय असेल, ज्ञानसिंधू असेल, दर्पण असेल, या अशी जी काही वर्तमानपत्र निघाली, मासिकं निघाली, साप्ताहिकं निघाली, ती आपापल्या पद्धतीनं बातम्या मिळवायच्या आणि मग त्याच्यासाठी त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्या चळवळीशी किंवा त्या विचारधारेशी निगडीत असणारे कार्यकर्तेच हे सुरुवातीला बातमीदार होते. त्यानंतर मग खऱ्या अर्थानं काही दैनिकांनी बातमीदार, वार्ताहर नेमले आणि मग त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या भागातून त्या बातम्या आणल्या जायच्या किंवा यायच्या आणि खिळे जुळवून म्हणजे त्यावेळेचा जो काही कालखंड होता त्यावेळेला त्या पद्धतीनं ते बातम्या प्रसारित करत होत्या.
मग या दृष्टीनं वृत्तपत्राच्या वाटचालीचे असे काही प्रमुख टप्पे तुम्हाला सांगता येतील का?
पत्रकारितेचे तसे जर टप्पे पाहिले तर प्रामुख्यानं दोन टप्पे आपल्याला दिसून येतात. एक स्वातंत्र्यपूर्व काळातील, की त्यावेळेला एकच उद्देश असा होता की देशाला स्वातंत्र्य मिळवणं आणि स्वातंत्र्योत्तर म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचा एक प्रामुख्यानं टप्पा आपल्याला दिसून येतो की त्याच्यामध्ये मिळालेलं स्वातंत्र्य अबाधित ठेवणं, प्रचार प्रसिद्धी करणं, आपले जे हक्क, जबाबदारी, कर्तव्य आणि जाणीव आहेत या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवणं आणि मग त्या दृष्टीनं पुढे वेगवेगळे आणखी आपल्याला टप्पे पाहायला मिळतात. उदाहरणार्थ एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर ज्यावेळेला जागतिक उदारीकरण धोरण झालं त्यानंतरचं, आणि जसं पंच्याण्णवला इंटरनेट आपल्या देशामध्ये सुरुवात झालं त्यानंतरचा एक टप्पा, आणि मोस्टली गेल्या एक वीस एकवीस वर्षामध्ये आपल्याला आणखी एक वेगळ्या धाटणीवर आपण पोहोचलो आहे. त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्यावेळेला सोशल मीडियाचा प्रचार आणि प्रसार आपल्या देशामध्ये झाला, म्हणजे ॲक्च्युली दोन हजार दहाला आपल्याला दोन हजार बारापर्यंत ते सगळ्यांच्या हातामध्ये, म्हणजे जसं हे जे काही साधनं आहेत, सोशल मीडियाची म्हणा, इंटरनेटचे काही प्लॅटफॉर्म्स म्हणा, हे जसे बदलत गेले आणि साधनं जशी बदलत गेली, मिळत गेली, तशा पत्रकाराचे टप्पे त्या त्या वळणावर हे आपल्याला बदललेले पाहायला मिळतात. म्हणजे आज सोशल मीडिया हे तसं म्हटलं तर एक चांगलं, उत्तम आणि प्रभावी माध्यम आहे, पण तरीसुद्धा आजही विश्वासार्हता जी आहे ती प्रिंट मीडियाकडेच जाते असं म्हणायला काही वावगं नाही.
तृणही थले हे अभिमानी, तृणही थले हे अभिमानी, अमानवांची शक्ती न मानी, अमानवांची शक्ती न मानी, कणा कणातून स्वातंत्र्याचा, कणा कणातून स्वातंत्र्याचा, घुमे घोष आदेश, घुमे घोष आदेश. माझा देश, माझा देश, माझा देश, माझा देश, माझा देश, माझा देश. दिवस आजचा चैतन्याचा, नव स्वप्नांचा नव आशांचा, दिवस आजचा चैतन्याचा, नव स्वप्नांचा नव आशांचा, गाताना जयगान भिडतसे, गाताना जयगान भिडतसे, गगनाला आवेश, गगनाला आवेश. माझा देश, माझा देश, माझा देश, माझा देश, माझा देश, माझा देश.
सातपुते साहेब, आपल्या लिखाणातून वृत्तपत्रीय वारसा हा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावा, स्वातंत्र्याची चळवळ वाढीला लागावी असे प्रयत्न अनेक दिग्गज वृत्तपत्रकारांनी केले, त्याबद्दल काही थोडक्यात सांगाल?
पत्रकारितेच्या माध्यमातून वैचारिक परिवर्तनाचा हा वारसा पुढे टिळक, आगरकर, हरिभाऊ आपटे, शिवरामपंत परांजपे, अच्युतराव कोलटकर, न ची केळकर, महात्मा फुले, कृष्णराव भालेराव, माडखोलकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आचार्य जावडेकर, कालेलकर, र दो कर्वे, साने गुरुजी, आचार्य विनोबाजी यांच्यामधून अखंड वाहत राहिला. स्वातंत्र्य प्राप्ती हे या पिढीने पहिली उद्दिष्ट ठेवले होते आणि त्याबरोबरच नव समाज निर्मितीसाठी जीवनाच्या सर्वांगीण नवा परिस्पर्श देण्याची कार्य त्या पत्रकारितेला करावयाचे होते आणि तो आपल्याला त्यांच्या त्या कालखंडामध्ये आपल्याला तो दिसून येतो.
स्वातंत्र्यानंतर या वृत्तपत्रांच्या भूमिकेमध्ये निश्चितपणे बदल झाला असेल.
स्वातंत्र्यानंतरची भूमिका, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अंधश्रद्धा, जातीभेद, पुराणवाद यांची म्हणजे शतकानुशतकं जी काही समाजावर चढलेली पुटं होती ती सहजासहजी नाहीशी होणार होती, पण पत्रकारितेच्या माध्यमातून ते घालवण्याचा तो परिणाम म्हणजे आपल्याला ते दिसून येतं. शिवाय स्वातंत्र्यामुळे प्राप्त झालेल्या राजकीय बदलाचा काही एक अपरिहार्य टीकात्मक परिणामही घडून येत होता. लोकशाही मूल्याने मतदानाचा हक्क जसा धर्माला दिला तसाच त्या हक्काचा वापर वैयक्तिक अथवा गटाचे हितसंबंध सुरक्षित ठेवण्यासाठी करता येतो याची प्रत्यक्ष जाणीवही त्याबरोबर झाली. समाजावर वर्चस्व माजवायचे तर सत्तेची साठमारी त्यासाठी केली पाहिजे असे अपरिहार्यपणे येणारी काही अनुषंगिक दोषही निर्माण झाले. ही बदललेली परिस्थिती नवे आव्हान होती. विज्ञानाने, तंत्रज्ञानाने ही परिस्थिती आणखी बदलली. आधुनिकीकरण आणि औद्योगिकीकरणाने नवा नवा वाणिज्य वृत्तीचा समाज निर्माण झाला.
सातपुते साहेब, मराठी वृत्तपत्रांनी स्वातंत्र्योत्तर काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती आणि सामाजिक बदलाचे प्रयत्न केले. अशी काही उदाहरणं तुम्हाला सांगता येतील का, किंवा ज्या व्यक्ती यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाल्या होत्या त्यांच्याबद्दलही थोडक्यात सांगाल?
संयुक्त महाराष्ट्राचा लढा असो की मराठवाड्यातील विकास आंदोलन असो, वृत्तपत्र प्रसिद्धीने मराठीतील सर्व खळबळजनक चळवळीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे वृत्तपत्राने. समाजवादी संकल्पना समाजात रूढ व लोकप्रिय करण्याचं कार्य अशा प्रकारे वृत्तपत्रांनी केले आहे. समाजाच्या प्रयत्नात बदल घडवून आणण्याच्या कार्यात महाराष्ट्रातील वृत्तपत्रे व पत्रकारांचा निश्चित असा वाटा आहे. समाजवादाचे भाष्यकार म्हणजे आचार्य जावडेकर, प्रकाश पाध्ये, नानासाहेब गोरे, यदुनाथ थत्ते यांच्यासारख्या लोकांनी वृत्तपत्रातून सतत याविषयी चर्चा चालू ठेवली होती. भाषावर प्रांत रचनेच्या बाबतीत स्वातंत्र्यपूर्वी तुरळकपणे विचार व्यक्त करण्यात येत होते, परंतु स्वातंत्र्योत्तर वृत्तपत्रांनी भाषिक अस्मितेचे धोरण पोषण करण्यास सहाय्य केले होते. आणि संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या बाबतीत तर लोकक्षोभ निर्माण करण्याचा इतिहास घडवला. आंदोलनाच्या बातम्या देताना वृत्तपत्रांनी त्यांच्या तात्विक चर्चा करणाऱ्या लेखांनाही अग्रक्रमाने स्थान दिले. आचार्य अत्रे यांच्या मराठा दैनिकाने तर प्रचाराचा धूमधडाका उडवून दिला. एक अभूतपूर्व वातावरण निर्मिती होऊन भाषिक अभिमानात उत्तेजन मिळा मिळाले. डॉक्टर लोहियांपासून स्फूर्ती घेऊन अंग्रेजी हटावचे आंदोलन सुरू केले. कुसुमाग्रजांसारख्यांनी त्यात पुढाकार घेतला. नवीन झालेल्या विद्यापीठांच्या कारभारावर वृत्तपत्रांनी सतत लक्ष ठेवून तेथे गैरप्रकार आढळताच आपली लेखणी उचलली. गोविंद तळवलकरांनी महाराष्ट्र टाइम्समधून विद्यापीठ कारभाराविषयक दृष्टिकोनाचा प्रभाव पाडला. द्विस्तरीय अभ्यासक्रम ठरविणाऱ्या शैक्षणिक श्वेतपत्रिकेला विरोधकांनी कडाडून विरोध केल्यानेच सरकारला माघार घ्यावी लागली होती. सकाळसारख्या वृत्तपत्राने शेती, ग्रामीण रोजगाराच्या प्रश्नाकडे लक्ष वेधले. सामाजिक सुधारणा व शिक्षण क्षेत्रातील घडामोडींना ठळक प्रसिद्धी देण्याचे धोरण अंगीकारले. त्यामुळे वृत्तपत्रांचे एक नवे स्वरूप प्रकट झाले, निर्माण पण झाले. सामाजिक चळवळीच्या क्षेत्रात वृत्तपत्रामुळे नवा दृष्टिकोन आला. पत्रकारितेमुळे जनतेचे अभिरुची निर्माण करण्याच्या कार्यात साहित्य संमेलनाचे वृत्तांत, त्याची पूर्वप्रसिद्धी व त्यावरील संपादकीय अशा मार्गाने एक साहित्यविषयक जाणीव वृत्तपत्रांनी वाढीस लावली. तसेच वृत्तपत्रांनी आजच्या आधुनिक काळात एक महत्त्वाची भूमिका बजावली. वृत्तपत्रात आमूलाग्र बदल घडवून आणले. या विचार मंथनाच्या कार्यात संपादक म्हणून ज्यांनी ठसा उमटवला त्या विचार मंथनामध्ये प्राध्यापक पावा गाडगीळ, हरा महाजनी, आचार्य अत्रे, नानासाहेब परुळेकर, नरुभाऊ लिमये, जयवंतराव टिळक, यशवंत खाडिलकर, श्री ग मुणगेकर, पुरा बेहरे, माधव गडकरी, गोविंद तळवलकर यांच्यासारख्यांकडे निर्देश केल्याशिवाय राहत नाही.
म्हणजे आपल्याला थोडक्यामध्ये असं म्हणता येईल की वृत्तपत्र ही लोकशाहीचा आधारस्तंभ आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीची बीजं खऱ्या अर्थानं प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये रुजवण्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण काम त्या काळामध्ये वृत्तपत्रांनी केलं आणि त्याचीच परिणिती म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.
अनेक स्वातंत्र्य सैनिकांना प्रेरणा देण्याचं काम या वृत्तपत्रांनी केलं. तेव्हा सातपुते साहेब, आज तुम्ही इथं आलात आणि स्वातंत्र्योत्तर वृत्तपत्रीय वाटचाल आणि स्वातंत्र्यानंतर त्यामध्ये झालेले बदल याबद्दल थोडक्यात सांगितलं, त्याबद्दल आभारी आहे. नमस्कार.
धन्यवाद.
करता जय जयकारा व्रत घ्याया असिधारा. करता जय जयकारा व्रत घ्याया असिधारा.
कोटि कंठ स्तुतिरवतो नभनिनादते.
जय तु हे स्वतंत्रते विमुक्त जीविते. जय तु हे स्वतंत्रते विमुक्त जीविते. हिंद देश ऊर्ध्वमान हालती झुके न मान. हिंद देश ऊर्ध्वमान हालती झुके न मान.
भाग्ययोग आज येत पूर्व संचिते. भाग्ययोग आज येत पूर्व संचिते.
हरित क्रांत भूविकास उद्यमात दैन्य रास. हरित क्रांत भूविकास उद्यमात दैन्य रास.
मुक्त भारतात लोकतंत्र नांदते.
जय तु हे स्वतंत्रते विमुक्त जीविते. जय तु हे स्वतंत्रते विमुक्त जीविते.
श्रोते हो, स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर वृत्तपत्राच्या वाटचालीचा थोडक्यात परामर्श घेतला होता श्रीयुत प्रशांत सातपुते यांनी. त्यांच्याशी बातचीत केली होती श्रीपाद कहाळेकर यांनी. ही आकाशवाणी सिंधुदुर्गनगरी केंद्राची निर्मिती होती.
आजादी का अमृत महोत्सव.